हार्दिक शुभेच्छा प्रेक्षकांची उत्सुकता वाढवणाऱ्या चित्रपटाचे पहिले पोस्टर रिलीज झाले. मराठी चित्रपटसृष्टीतील एक अनोखा आणि वेगळा विचार घेऊन प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करणारा अभिनेता, दिग्दर्शक पुष्कर जोग पुन्हा एकदा अनोख्या विषयावर भाष्य करणारा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येतोय. त्याच्या आगामी चित्रपटाचे नाव हार्दिक शुभेच्छा पण त्यांचं काय असं लैंगिक सुसंगतता या विषयावर भाष्य करणारा हा चित्रपट. या चित्रपटाचे मोशन पोस्टर नुकतेच प्रदर्शित झाले असून यात एक नवविवाहित दाम्पत्य पाहायला मिळत आहे. ही कथा प्रेक्षकांना नातेसंबंधातील एक महत्त्वाच्या पैलूशी जोडून ठेवते. हार्दिक शुभेच्छा पण त्यांचं काय या चित्रपटात वैवाहिक जीवनातील लैंगिक सुसंगतीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. चित्रपट 21 मार्च 2025ला प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून पुष्कर जोग, हेमल इंगळे, पूर्वी मोदन, विशाखा सुभेदार, अभिजित चव्हाण, अनुष्का सरकटे, पृथ्वी प्रताप, विजय पाटकर, भारत सावळे आणि किशोरी आंबे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. पुष्कर जोग याच्या आधीच्या चित्रपटाप्रमाणेच या चित्रपटातील नात्यातील गुंतागुंत, भावनिक संघर्ष आणि जीवनातील काही कंगोरे मांडण्यात आले आहेत. या चित्रपटाचे चित्रीकरण दुबईसह ॲम्स्टरडॅम आणि पॅरिसमध्ये झाले असून खासियत म्हणजे ॲम्स्टरडॅम आणि पॅरिसमध्ये चित्रित होणारा हा पहिला चित्रपट आहे.